लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपल्याला घरच्या घरी लक्ष्मी कुबेर पोटली कशी बनवावी, ती सिद्ध कशी करावी आणि त्याचबरोबर कोणत्या सेवा करायच्या. तर बघा, लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपल्याला लक्ष्मी कुबेर पोटली आपल्याही घरात चिरकाल लक्ष्मी टिकावी आणि त्याचबरोबर तुमचा जो काही बिझनेस आहे तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही लक्ष्मी कुबेर पोटली घरच्या घरी नक्कीच बनवू शकता. तर बघा, यामध्ये आपल्याला जे काही साहित्य लागतं, मग ते गोमती चक्र असू देत, कवढ्या असू देत, त्यानंतर लेकूरवाळा हळकुंड, जे काही आपल्याला कमलगट्ट्याचे मणी लागत असतात, तर ते साहित्य सर्व काही घेऊन आपल्याला त्यावरती सेवा करायची असते आणि ह्या सेवेने आपल्या जो काही बिझनेस बसलेला आहे तर तो सुद्धा चालायला लागतो, ग्राहक आकर्षित होतात. त्याचबरोबर जो कोणी आपल्या घरात लक्ष्मीपूजनच्या दिवशी ही सेवा करतो तर त्याच्या घरात लक्ष्मी अखंड वास करते. त्याचबरोबर घरात कशाचीही कमी राहत नाही, अखंड लक्ष्मी राहते, धनधान्याची कमी पडत नाही. डिटेल माहिती खाली लिंक दिलेली आहे, नक्की चेकआउट करा. श्री स्वामी समर्थ.